हाय फ्रेंड, आता मी शाळेत चालली आहे. चला, मी तुम्हाला एक शाळा दाखवते माझी.
इरा, ID घातला का?
हा.
ओके, ID घातलेला आहे. बघू, डबा बॅटली घेतलेली आहे. चला इरा, बाय करा मम्माला.
Bye bye mamma.
आज काय आहे इराच्या शाळेमध्ये? आज काय करायचं?
हातात ते घालायचं, असलं घालायचं.
त्याला काय म्हणायचं? Friendship band. तू तुझ्या मैत्रिणीनं बांधणार ना?
फ्रेंडशिप. हा.
हां, चला.
मला बँड आवडतं. म्हणून मी घरात गेले.
आता इरा, इरा
हे का पर्पल आमच्या नारायण बांधलाय मला.
हां, वा, बघू. हां, चला, आता इरा निघाली शाळेला. चला, बाय करा सगळ्यांना एकदा.
Bye bye.
आता शाळेत भेटूया.
आता शाळेत भेटूया नवीन व्लॉग मध्ये. हॅलो, आता मी चालले.
चला, इरा निघाली शाळेला आता.
झाला, लगेच विसरली. बाय म्हणली नाही सात जाता.
इरा, हा, आज निघाली शाळेत ती फ्रेंडशिप डे करायला. होय होय.
होय, छान छान छान.
काकींना फ्रेंडशिप डे म्हण. Happy friendship.
तुम्हाला बी friendship day, happy friendship day.
हा, म्हणले की कालच उठल्या उठल्या. Happy friendship day
चला.
चला, Bye bye.
my cute friend. Bye bye.
आता इरा गाडी काढायची आणि जायचं. चावी लावू, हळू व्यवस्थित लाव. चला, बस आता उभं राहा पुढं. इरा चाललेली आहे शाळेला आता गाडीतनं. हॉर्न वाजव इरा.
ठीक आहे.
चला, आता शाळेत भेटूया.
हा.
इराची शाळा आहे. थांब जरा, पळू नको. चला, इराची शाळा आलेली आहे आता. इरा शाळेत जात आहे. चल, आता काय दाखवणार आहे तू?
वर.
हा, इराची शाळा. चला इरा, अंशून काल बांधलं ना?
बांधलं की ते रात्री.
हा, चला, आज चला.
जावा नाही.
हो नाही.
Happy friendship day, happy friendship day. जावा.
हा, इराच्या मॅडम आलेल्या आहेत आता.
Happy friendship day.
इरा आज मी सगळ्या मैत्रिणींना फ्रेंडशिप बँड बांधणार आहे.
होय, फ्रेंडशिप बँड बांधणार आहे सगळे ना? आपण फोटो काढूया.
चला इरा, चप्पल ठेवा. हा, चप्पल ठेवा. हे घ्या पाण्याचा डबा. चला, वर्गात जाऊन बसायचं. हा इरा, आता बँड बांध. कुणाला बांधणार आहेस? हा, चला बांध. आता इरा फ्रेंडशिप बँड बांधणार आहे अनन्याला. सगळ्या मैत्रिणींना बांधून टाक तुझ्या.
Happy friendship day.
Happy friendship day. हां, व्यवस्थित बांधायचा.
घरी जाऊ मम्माकडे.
आणि तू पण म्हण happy friendship day.
Thank you.
बांध, व्यवस्थित बांध. थांब, मी बांधतो. सगळ्या मैत्रिणींना एक एक दे, दे सगळ्यांना.
हे बघ, हे बघ, असं करीन, एक धर अशी तुझी आवडती मैत्रीण आणि बाकी सगळ्या भोवतीनं गोळा होतो, मग व्हिडिओ होईल, छान होईल. उभं राहा, उभं राहा, सगळ्या उभं राहा, सगळ्या उभं राहा.
हां, चालेल.
तिथे मध्ये जावा, मध्ये जावा, मध्ये जावा.
हां,
हे बघ, हे बघ, इरा, इरा इकडे. आणि आणि बाकीच्या सगळ्या भोवतीनं उभं राहा. हे बघ, तुझं असं आहे ना, असं धर आणि बाकीच्या सगळ्या अशा नुसतं हात करा पुढं, हात करा पुढं सगळ्यांनी. चलो राज दादा, राज दादा, चला.
सगळ्यांनी मोठ्याने म्हणा हॅपी फ्रेंडशिप डे.
10 मिनिटं.
हां, सगळ्या चांगल्या मैत्रिणी राहायचं.
चला
हां, मज्जा करायची. चला, बाय करा सगळे.
धर कानू. हॅपी फ्रेंडशिप डे म्हणा. असं करा.
आता सगळ्यांनी इरा फ्रेंडशिप बँड देते, मग सगळ्यांनी बांधा. हां हां, हे सगळे राहिलेले पिशवीत ठेव, पिशवीत भरून ठेव. सगळ्या मैत्रिणींना बांधलं ना? सगळ्या मैत्रिणी हात दाखवा. हां, सगळ्यांनी बांधलेलं आहे ना?
दादा हात दाखव, हात दाखव.
जावा. इरा, इरा बाय कर सगळ्यांना. चला, सगळ्यांना happy friendship day.
असं करा. Happy friendship day म्हणा काकांना.